Shri Swami Samarth. धार्मिक मान्यतेनुसार धनत्रयोदशीला केल्या जाणाऱ्या खरेदीचा उद्देश हाच असतो की आपण त्याद्वारे आपल्या धनसंचयामध्ये भर घालावी. सध्याचे सोन्या चांदीचे भाव गगनाला भिडले आहेत, त्यामुळे खरेदी करणे शक्य नाही. पण सोनंच कशाला हवं, सोन्यापेक्षाही मौल्यवान अशा काही काही गोष्टी आहेत ज्या माता लक्ष्मीला सोन्यापेक्षाही अत्यंत प्रिय आहेत आणि या वस्तू साक्षात देवांचे वैद्य भगवान धन्वंतरी यांना देखील प्रिय आहेत. आणि जी वृद्धी आपल्याला धनतेरसला सोने खरेदी करून होते, अगदी त्याचप्रमाणे आपली ही आर्थिक वृद्धी होत असते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण धनतेरस दिवशी आपल्याला काय खरेदी करायचं आहे, ज्या गोष्टीमुळे आपली आर्थिक वृद्धी 13 पटीने वाढेल, असा व्हिडिओ आपण पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी किंवा जय धन्वंतरी असे नक्की लिहा. पुराणानुसार जेव्हा धन्वंतरी देवाचा जन्म झाला तेव्हा एका पात्रात अमृत आले होते. या दिवशी भांडी विकत घेण्याची देखील परंपरा आहे. येत्या 18 ऑक्टोबर 2025ला शनिवारच्या दिवशी आलेली आहे. धनत्रयोदशी म्हणजे दिवाळीचा दुसरा दिवस. तर पहा, शनिवारी म्हणजे 18 ऑक्टोबरला 8:03 ते सकाळी 9:30 शुभ मुहूर्त आहे. त्यानंतरचा दुसरा मुहूर्त दीड वाजल्यापासून संध्याकाळी 4:45 वाजेपर्यंत आहे. त्याचबरोबर तिसरा आणखीन एक मुहूर्त 6:12 6:45 देखील आहे. परत रात्री 9:18 उत्तर रात्री 12:24 शुभ आणि अमृत मुहूर्त असल्यामुळे या शुभ काळामध्ये आपण वहीपूजन करू शकता. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्या परिस्थितीनुसार आपण जी काही छोटी मोठी खरेदी करणार आहोत त्याप्रमाणे करू शकता. आता आपण एक एक करून पाहूया की धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला नेमकं काय काय घ्यायचं आहे. पहा, ज्यांची परिस्थिती आहे तर त्यांनी सोनं चांदी घ्यावं. त्याचबरोबर सोन्या चांदीपेक्षाही या दिवशी जे काही तांब्या पितळाची भांडी असतात किंवा तांब्या पितळाच्या वस्तू असतात त्यांनाही जास्त महत्त्व आहे. सोन्यासारखाच पितळ हा धातूसुद्धा देखील महत्त्वाचा आहे. सोन्यासारखा दिसणारा पितळेच्या कोणत्याही वस्तू या दिवशी खरेदी करू शकता. याने देखील तितकेच मोल आहे आपल्याला भेटते. तुमच्याकडे देवपूजेतला म्हणजे देवाचं ताट नसेल तर तामण, ज्याला आपण म्हणतो की समया नसतील, देवपूजेतले दिवे नसतील किंवा काही विशेष देवी देवतांच्या मूर्ती तुमच्याकडे अद्याप नाही आहेत, त्यासुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. तर धनत्रयोदशीच्या निमित्ताने तुम्ही त्या तांब्याच्या किंवा पितळेच्या मूर्ती बनवून घेऊ शकता.
किंवा ज्यांना देवी देवतांचे टाक घ्यायचे आहेत त्यांनी ते टाक घेतले तरीही काही हरकत नाही. आणि जर तुम्ही टाक बनवायला टाकले असतील तर तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी त्यांची स्थापना देवघरामध्ये करू शकता. आता आपण पाहूया की धनत्रयोदशीच्या दिवशी नक्की कोणकोणत्या वस्तू ह्या खरेदी कराव्यात. खरं तर या वस्तू अतिशय कमी किमतीमध्ये मिळणार आहेत आणि अगदी सामान्यातला सामान्य माणूस देखील या वस्तू खरेदी करू शकतो. त्याचबरोबर त्यांचा आपण पैशात मोलभाव करण्यापेक्षा त्याच महत्त्व काय आहे किंवा सोन्यापेक्षाही त्या कशा मौल्यवान आहेत ते देखील महत्त्वाचं आहे. तर बघा, पहिली महत्त्वाची वस्तू आहे विड्याचं पान, ज्यांना आपण खाऊची पानं किंवा नागवेलीची पानं नावाने सुद्धा ओळखतो. तर धनत्रयोदशी असो किंवा लक्ष्मीपूजन असो, इतर कोणतीही पूजा असो, या मंगल कामासाठी विड्याचे पान वापरले जाते. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी पूजेमध्ये 2 विड्याची पानं देवाजवळ अशी ठेवावीत की त्याचा देठ देवाकडे येईल आणि या दोन्ही विड्यांच्या पानावरती हळदी कुंकू आपल्याला पसरवायचं आहे. म्हणजे एका पानावरती हळद आणि दुसऱ्या पानावरती कुंकू, हळद कुंकू कुंकवाच्या करंड्याप्रमाणे ही दोन्ही पाने देवाजवळ स्थापित करावी आणि त्यानंतर हळदीच्या पानावरती शुभ आपल्याला लिहायचं आहे, कुंकवाच्या पानावरती लाभ असं लिहायचं आहे. हे नाव अगरबत्तीच्या काडीने देखील काढू शकता. आपल्याला या पूजेचे संपूर्ण फळ मिळावं यासाठी शुभ आणि लाभ हे नाव या दोन्ही पानावरती लिहायचं आहे. आणि या दोन्ही विड्याची पाने धूप दीपाने ओवाळून पूजा देखील करायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी ही विड्याची पाने हळदी कुंकू पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. मग भलेही तुमच्या आजूबाजूला कुठे पाणी नसेल तर तुम्ही घरामध्ये एका तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये विड्याच्या पानावरील हळदी कुंकू टाकून ते पाणी एखाद्या झाडाला घालू शकता किंवा कोणाचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी ते पाणी ओतून देऊ शकता. यामुळे तुम्हाला धनतेरसच्या दिवशी अत्यंत शुभ आणि लाभ असे फळ मिळेल. यासाठी तुम्हाला महत्त्वाचा आणि प्रभावशाली हा उपाय नक्की करायचा आहे. तसेच बघा, आपण या दिवशी विड्याच्या पानांचा वेल देखील लावू शकता, जेणेकरून या शुभ दिवशी वेलाची पाने तुम्ही प्रत्येक वेळी पूजेसाठी देखील वापरू शकाल. यानंतर दुसरी वस्तू म्हणजे लाह्या आणि बत्तासे. धनत्रयोदशीची पूजा असेल किंवा लक्ष्मीपूजन असेल यामध्ये लाह्या आणि बत्तासा यांना खूप महत्त्व आहे. माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असणारा पदार्थ म्हणजे लाह्या आणि बत्तासे. त्याचबरोबर भगवान विष्णू असतील, कुबेर देवता असतील किंवा आपले धन्वंतरी देवता असतील त्यांनासुद्धा पांढऱ्या रंगाची मिठाई अत्यंत प्रिय आहे.
आणि त्यामुळे लाह्या आणि बत्तासे आपण नक्की खरेदी करावे. त्यामुळे आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभराट देखील होते. लाह्या तांदळाच्या खरेदी करायच्या आहेत. लक्ष्मी प्राप्तीसाठी हा अत्यंत महत्त्वाची गोष्ट किंवा पदार्थ आहे आणि त्यामुळे नक्की हा पदार्थ तुम्ही खरेदी करावा. धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करणे अत्यंत शुभ मानली जाते आणि ती वस्तू म्हणजे झाडू. आपण दिवाळीला लक्ष्मीपूजन करतो, त्यामध्ये खरा मान आहे तो झाडूला आणि त्यामुळे लक्ष्मीपूजनासाठी तो झाडू धनत्रयोदशी दिवशी आणायचा आहे. आता हा झाडू लक्ष्मी आणि केरसुनी रूपी लक्ष्मी आपल्या घरी धनत्रयोदशीच्या पूजेच्या निमित्ताने आणायची आहे. तिची लक्ष्मीपूजना दिवशी पूजा करायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरातील काही दारिद्र्यता निघून जाईल आणि पतीसह आपल्या घरामध्ये वास्तव्याला राहील. हीच आपल्याला तिला प्रार्थना करायची आहे. आता पुढील महत्त्वाची वस्तू म्हणजे धने, अख्खे धने. धने म्हणजे ज्यापासून आपण कोथिंबीर तयार करतो. धने तुमच्या घरी अगोदरच धने उपलब्ध असतील तरीही आपल्याला नवीन धने धनत्रयोदशी दिवशी खरेदी करायचे आहेत. असं म्हणतात की यामुळे घरामध्ये कोणत्याही प्रकारची कमतरता जाणवत नाही. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजेमध्ये पूजले जावेत आणि दुसऱ्या दिवशी हे पूजलेले धने आपल्याला आपल्या घरातील एखाद्या कुंडीत लावायचे आहेत. असं म्हणतात की धनत्रयोदशीच्या दिवशी जे धने पूजतो ते धने जर कुंडीत किंवा शेतात लावले तर घरामध्ये वर्षभर भरपूर धान्याची भरभराट होते. तुमच्या घरात जर धान्याचं झाड असेल तर ते शुभ मानलं जातं. धने ही पर्स आणि किंवा तुमच्या तिजोरीतही ठेवू शकता. त्याचबरोबर या दिवशी धने आणि गूळ यांचा नैवेद्य धन्वंतरी देवाला दाखवला जातो. किंवा जर तुम्ही धने मातीतील कुंडीत लावू शकत नसाल तर दुसऱ्या दिवशी तुम्ही हे धने स्वयंपाकासाठी वापरू शकता. फक्त हे धने आपल्याला इतरांना कोणालाही द्यायचे नाहीयेत. आता यानंतरची पुढची महत्त्वाची वस्तू म्हणजे मातीच्या पंत्या. मातीच्या पंत्या देखील तुम्ही ह्या दिवशी खरेदी करायच्या आहेत. दिवाळीत देखील लक्ष्मीपूजनामध्ये माता लक्ष्मीची पूजा ही मातीचीच असते. तसेच या सर्व पंत्यांमध्ये आपल्याला दिवाळीच्या दिवसांमध्ये थोडं थोडं तेल टाकून त्यामध्ये दुहेरी वात लावून या पंत्या प्रज्वलित करायच्या आहेत. आपण आपली भारतीय संस्कृती कधीही विसरायची नाही.
जुनं ते सोनं कशाला म्हणतात? यामुळे आपण या धनत्रयोदशीच्या निमित्ताने 5 का होईना मातीच्या पणत्या आवर्जून खरेदी करायच्या आहेत. भलेही तुमच्याकडे मागच्या वर्षीच्या पडलेल्या पणत्या असतील तरी पण 5 पणत्यांची खरेदी नक्की करू शकता. त्यानंतरची अत्यंत महत्त्वाची वस्तू जी सोन्यापेक्षाही मौल्यवान आहे ते लक्ष्मीचे प्रतीक म्हणजे मीठ. खडे मीठ, ज्याला आपण समुद्री मीठ म्हणतो. या समुद्री मिठाला साक्षात माता लक्ष्मीचा भाऊ मानले जाते, म्हणून तुम्ही या दिवशी मीठ खरेदी करावे. मिठाचा वापर आपल्याला पूजेमध्ये करायचा आहे. धनत्रयोदशीच्या पूजेमध्ये आणि लक्ष्मीपूजनामध्ये हे मीठ पूजेसाठी वापरायचे आहे. मातीच्या भांड्यामध्ये हे मीठ पूजायचे आहे. म्हणजे पूजेमध्ये आपण जे मातीच सुगड वापरतो ना, त्यामध्ये हे मीठ भरून पूजायचे आहे. आणि त्यानंतर ते मीठ स्वयंपाकघरामध्ये आपण स्वयंपाकासाठी देखील वापरू शकतो. जेव्हा आपण धनत्रयोदशीच्या दिवशी मीठ खरेदी करतो ना, तर त्यामुळे घराचा जो मालक असतो त्याची प्रगती व्हायला मदत होते. त्याचबरोबर भगवान धन्वंतरी आणि माता लक्ष्मीची कृपासुद्धा आपल्याला संपूर्ण कुटुंबावरती राहते. कारण मीठ हा समुद्री पदार्थ आहे आणि समुद्रमंथनातून आपल्याला बऱ्याच गोष्टी मिळाल्या आहेत. माता लक्ष्मीची उत्पत्तीसुद्धा समुद्रातूनच झालेली आहे, म्हणून मिठाला महत्त्व आहे. आपण गोड पदार्थ केला तरी त्यामध्ये मीठ टाकतो आणि जो पदार्थ असतो तो मिठामुळे अजूनच चवदार होतो, म्हणून मिठाचं महत्त्व जपलं पाहिजे. आणि मीठसुद्धा आपल्याला समुद्रातूनच मिळतं. आणि हा जो काही धनत्रयोदशीचा दिवस आहे तर त्याच्यातल्या बऱ्याच गोष्टींची पूजा ही समुद्रातून मिळालेल्या वस्तूंची केली जाते. त्यामुळे मग आपल्याला या मिठाची देखील या दिवशी नक्की पूजा करायची आहे. आता त्याचबरोबर पुढची वस्तू म्हणजे दक्षिणावर्ती शंख. धनत्रयोदशीच्या दिवशी शंख खरेदी करणे शुभ मानले जाते. या दिवशी तुम्ही घरात दक्षिणावर्ती शंख आणून त्याची देवघरात पूजा करावी. दिवाळी पूजेच्या वेळी शंखनाद नक्की करावा. यामुळे घरात लक्ष्मीची पूजा कायम राहते आणि घरावरील संकट ही दूर होते. तसेच लक्ष्मी मातेची सेवा म्हणून तुम्ही पांढऱ्या कवड्या देखील 5 खरेदी करू शकता. त्याची स्थापना तुम्ही देवघरामध्ये करू शकता. आता बघा, त्यानंतर शेवटची महत्त्वाची वस्तू म्हणजे हळकुंड. हळकुंड खरेदी करायचं कारण म्हणजे भगवान धन्वंतरी म्हणजे साक्षात भगवान विष्णू आहेत. भगवान विष्णूच्या पूजेमध्ये पिवळ्या रंगाच्या वस्तू असतात आणि पिवळ्या रंगाचे पदार्थ असतील तर त्यांना महत्त्व असतं. हळकुंड हे वंशवृद्धीचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे तुम्ही जर हळकुंड खरेदी केलं तर लेकूरवाळी हळकुंड खरेदी करावी. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी तांब्या पितळाच्या वस्तू खरेदी करायच्या असतील तर त्यामध्ये तुम्ही कुबेर दिवा देखील आवर्जून खरेदी करा.
कुबेर दिवा तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी पूजेमध्ये अवश्य लावू शकता. सोनं किंवा चांदी भगवान कुबेरांचं प्रिय धातू आहे. जर तुम्ही आर्थिकरित्या सक्षम असाल तर तुम्ही सोनं किंवा चांदीही खरेदी करू शकता. या दिवशी चांदी खरेदी केल्याने यशकीर्ती, ऐश्वर प्राप्ती होते. गणेशांची मूर्ती ही धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदीची करावी. अशी मान्यता आहे की या दिवशी दिवाळीतील पूजेसाठी गणेश लक्ष्मीच्या मूर्तीची खरेदी केल्याने घरामध्ये समृद्धी येते आणि आर्थिक संकटांपासून सुटका होते. तर ही मूर्ती चांदी किंवा मातीची असावी, पण लक्षात ठेवा की या मूर्त्या जास्त उंच नसाव्यात. आपण धनत्रयोदशीच्या दिवशी काय खरेदी करावे, काय करू नये हे देखील थोडक्यात पाहूया. धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला प्लॅस्टिकच्या वस्तू अजिबात खरेदी करायच्या नाहीत. त्याचबरोबर काचेची भांडीसुद्धा खरेदी करायची नाहीयेत. यामुळे आपल्या कुटुंबातील सदस्यांना आर्थिक समस्यांचा सामना करावा लागतो. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी चाकू, कात्री, सुरी यासारख्या टोकदार वस्तू किंवा धारदार वस्तू खरेदी करायच्या नाहीत. धनत्रयोदशीच्या दिवशी लोखंडाच्या वस्तू खरेदी करायच्या नाहीत. धनत्रयोदशीला लोखंडी वस्तू खरेदी केल्याने तर कुबेर देवता आपल्यावरती क्रोधित होतात आणि पूजेचं फळ आहे ते मिळत नाही. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी भलेही कोणतीही वस्तू खरेदी करायची झाली नाही, तुम्हाला खोटे दागिने अजिबात खरेदी करायचे नाहीत. त्यामुळे सुद्धा बऱ्याच वेळेला लोखंडाचा वापर हा केलेला असतो, त्यामुळे हे सुद्धा तुम्हाला टाळायचं आहे. आता दिवाळी म्हटलं की आपण नवीन कपडे खरेदी करतो, तर यामध्ये आपण धनत्रयोदशीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे अजिबात खरेदी करू नका. भले तुम्हाला काळ्या रंगाचे कपडे खरेदी करायचे असतील तर ते तुम्ही धनत्रयोदशीच्या अगोदर खरेदी करू शकता. कपडे किंवा रंगाच्या वस्तू खरेदी करायच्या अजिबात नाही आहेत, हे चूक अजिबात करू नका. आणि एक चांगला सणवार आहे. लक्ष्मी आगमनाच्या दिवशी काळा रंग खरेदी करणे अशुभ मानले जाते आणि त्यामुळे काळा रंग हा खरेदी करू नका. तर धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही या वस्तू नक्की खरेदी करून आणू शकता आणि या वस्तू तुम्ही खरेदी केल्यामुळे धनसंचयामध्ये वाढ होईल, आर्थिकदृष्ट्या प्रगतीसुद्धा होईल. तर अशी होती धनत्रयोदशीच्या संपूर्ण माहिती. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तसेच आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. जय महालक्ष्मी.